मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी आज आता साडेपाच वाजले पहाटेचे आणि या ठिकाणी सकाळी आता संत तुकाराम महाराजांच्या पादुकांचे अभिषेक जो आहे हा पहाटे सुरू आहे.
हरि ओम माधुरास्वरा ब्रह्मा विष्णु वासुदेव जगन्नाथ संकर्षण प्रभो प्रद्युम्न नमो विजयते आक्रम वर्ण
हा अभिषेक आता आपण बघणार आहोत.
पाणी घालायचं. पाद्योपाद्यं समर्पयामि. पाणी घाला, पाणी घालू, पाणी घाला. पंचामृत घाला. पयो दधी घृत मधु शर्करा पंचामृत स्नानं समर्पयामि. हा पयो दधी घृत पापकाशिने दयान सर्वाशंतमया गिरिशन्ताभिजामिदेहि यामिषं गिरिशन्तास्ते विमर्शस्तवे शिवां गिरितां कुरु माहिंसे पुरुषं जगत. आता फक्त कोमट पाणी घाला, स्वच्छ साफ करून घ्या. पाय पाय वगैरे चांगलं बघून घ्या. झालं का? स्वच्छ कापड घ्या त्याच्यावर, थोडं नितळू नितळू घ्या. दादा थोडं
धक्का लागेल हो माऊली, धक्का लावू नका तुम्ही बाजूला.
रंबा फल नैवेद्यम समर्पयामि. उपरणं घ्या, उपरणं.
कैवल्य तेजा सेवकी साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. रूपे ज्ञान जगी जनार्दी कोणी अवतार पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा सेवकी साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. प्रगट मोरे विश्व ब्रह्माची केले राम जनार्दनी पायी मस्तक ठेले आरती ज्ञान राजा. महाकैवल्य मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा. जडमूळ उद्धरिले सकळ जीवासी तारिले होऊन विश्वजनिता अवघे ब्रह्मरूप केले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
तुम्हाला सांगितलं मग करा म्हणा, पूजा व्हायला होते आधी.
राघवे सागरात पाषाण तारिले कैसे तुकोबाचे अभंग रक्षिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. आ तुकिता तुलनेसे ब्रह्मा तुकाशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा.
प्रेमे आलिंगन आनंद पूर्ण सर्व कायम दूर करतो, सर्व सर्व दूर करतो. हरि ओम यज्ञ देवा सकल आपले पेढे वगैरे घ्या. हो, ढकला ढकली करू नका.
या मध्ये या पाच घ्या.
tukarmmaharaj की जय.
बाजूला.
नाही ना.